दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
अनंतनाग जिल्ह्यातील पहलगाम येथील अतिरेकी हल्ल्यामध्ये निष्पाप पर्यटक दगावले. या हल्ल्यामध्ये मुख्यतः पर्यटकांना लक्ष्य करण्यात आलं होतं, ज्यामध्ये सव्वीस नागरिकांचा मृत्यू झाला. हल्लेखोरांनी पर्यटकांची धार्मिक ओळख तपासून विशेषतः पर्यटकांना लक्ष्य केलं. या हल्ल्याला पाकिस्तान आधारित दहशतवादी संघटना लष्कर ए तैयबा आणि त्याच्या शाखा the resistant front जबाबदार असल्याचं मानलं जातं. या हल्ल्यानंतर भारत सरकारनं ऑपरेशन सिंदूर या लष्करी कारवाईद्वारे पाकिस्तानातील दहशतवादी तळांवर हल्ले करून प्रत्युत्तर दिलं. भारतीय सैन्यांच्या धैर्याच्या आणि शौर्याच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी देशभक्ती गीतातून सलामी देण्यात आल्याची माहिती संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते अमित मंचले यांनी दिली. मसिहा सामाजिक बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं भारतीय सेनेच्या ऑपरेशन सिंदूरच्या यशस्वी कामगिरीच्या निमित्तानं भारतीय सेनेचा उत्साह वाढवण्यासाठी आणि भारतीय नागरिक म्हणून आपलं एकत्रित समर्थन देण्यासाठी ऑपरेशन सिंदूरचा विजयोत्सव या कार्यक्रमाचं आयोजन सव्वीस मे रोजी सायंकाळी सहा वाजता मसिहा चौक, मोदी, सोलापूर येथे करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अध्यापिका रुथ भंडारे यांनी केलं. अध्यापिका रुथ भंडारे यांनी ऑपरेशन सिंदूर संदर्भात यावेळी सविस्तर माहिती दिली. तसंच कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग यांच्या नेतृत्व कौशल्याची प्रशंसा त्यांनी केली. याप्रसंगी अतिथी म्हणून doctor Novel Anmol, pastor David Manchale, pastor Emmanuel Bhandare, Mark Jagle, Hebel Jagle, James Tipaldini, Atish Metre, Anandraj Bhandare, Anand Jangekar, Bhaskar Bhandare यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमात देशभक्तिमय वातावरणामध्ये गायक सनी भंडारे, मेघाताई साळुंके, जिहान, गायत्री पेंदिट्टी, जेसोफिया जब्बार, सुंदरराज यकले, महेश यांच्या स्वर सामग्रांनी हा गाण्याचा कार्यक्रम सजला. संस्थेचे संस्थापक अमित मंचले यांनी यावेळी आभार मानले. या कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीतानं करण्यात आली.
जब हम बैठे थे घरों में, जब हम बैठे थे घरों में, वो झेल रहे थे गोली.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सनी भंडारे, मोजेस कमलापुरे, अजय भंडारी, सिमोन पोगुल, विकास कमलापुरे, गौतम जगले, सिद्धराम साखरे, रवी भंडारे, मोजेस तिपलदिनी यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.